जालना जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या 150 दिवस कृती कार्यक्रमाला पालकमंत्री पंकजा मुंडे यांची दांडी. ओबीसी बैठकीला उपस्थित लावण्यासाठी मारली दांडी. पालकमंत्री सतत गैरहजर असल्यानं नाराजीचा सूर. आज दिनांक 4 रोजी शनिवारी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या 150 दिवस कृती कार्यक्रम अंतर्गत अनुकंपा नियुक्ती आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून शिफारस प्राप्त लिपिक टंकलेखन संवर्गातील उमेदवारांना नियुक्ती वाटप कार्यक्रमाचं आज जालन्यात आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऑनलाईन आणि जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र या कार्यक्रमाला पालकमंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांनी दांडी मारली असून त्या मुंबईत होणाऱ्या ओबीसी बैठकीला गेल्या असल्याचं समजतंय. त्यामुळं वेळोवेळी कार्यक्रमाला गैरहजर राहणाऱ्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधात नाराजीचा सूर व्यक्त केला जातोय.
श्री राऊत भागवत कौतिकर, लिपिक टंकलेखक. श्री बळवंत स्वप्नील अनिल, लिपिक टंकलेखक. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी योगेश भोरे या
भैया, तुमचं ते टोपी घ्या ना मागं.
आजच्या या मंगलमय कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने होत आहे. दीप उजळला ज्ञानाचा, संस्काराचा दिला संदेश. दीप उजळला ज्ञानाचा, संसाराचा. खऱ्या अर्थानं आज या सर्व उपस्थित उमेदवारांच्या जीवनामध्ये नवा प्रकाश, नवी पहाट येत आहे.